सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
येवलामध्ये मिठाई दुकानाचे शटर वाकून तिघा चोरट्यांनी अडतीस हजारांची रोकड लांबवल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गेल्या काही दिवसांपासून Yeola शहरात भुरट्या चोरट्यांनी डोके वर काढले. अनेक ठिकाणी दुकान फोडण्याचा घटना घडत आहे. याआधी येवल्यातील मोबाईल हे दुकान फोडून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज चोरून नेला होता. त्यानंतर एका भांड्याची दुकान फोडले होते आणि आता मिठाईचे दुकान फोडून गल्ल्यातील अडोतीस हजारांची रोकड चोरट्यांनी चोरून नेली आहे. दरम्यान पोलिसांना चोरटे पकडण्यात अपयश येत असल्याची चर्चा शहरात जोर धरू लागली आहे. Jagar Jansthan करिता सचिन वखारे, Yeola.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.